आमची नको करू ते ह्याची काय.
जो येल तो येल. अरे लय मोठ्या सुधीर काका, तुम्ही आणलं का आर्यन आणला नाही?
अरे दोघं जण गेलं होतं, एक गेला बोलला
कोण कोण बापले गेलं होतं का?
आर्यन रुद्र गेलो होतो.
आयला पोरांनी बऱ्याच आणली आहेत रे. आमच्या वेळी आम्हाला पण नाही भेटायचे एवढ्या मोठ्या मोठ्या आमट्या.
नाही.
सरस आहेत त्या पण.
होय, सरळ एकदम.
कुठे गेला होता आर्य?
दारावर.
धारावर. दोघं जण? हा थांब आलो जरा, पोरांचा व्हिडिओ काढतोय. ही आमटी जी बोलतात ना, आता आमच्या कोकणात म्हणजे मी गॉगरमधून बिलॉंग करतो, तर आमच्याकडे आमट्या असं म्हणतात. तुमच्याकडे काय मालवणचे असेल तर तुमच्याकडे काय वेगळ्या नावाने ओळख असलं आमटी किंवा म्हणजे आमटीच बोलतात आमच्याकडे सुद्धा. तर या होळीवरती रात्री आगीमध्ये टाकतात, थोडेसे असे गरम झाली त्यांचं वाजवतात. तर रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच. चॅनल व्हिजिट करा, त्याच्यावरती सर्व व्हिडिओ अपलोड केले आहेत मी. हॅशटॅग कोकणातल्या रिअल व्हिडिओ. हे काटे वगैरे असतात ते रानातून आणताना ते काटे वगैरे तोडत नाही आम्ही, कारण का त्याच्यामध्ये त्यांचा जीव निघून जाईल. तर आम्ही संध्याकाळीच तोडतो, घरी आणतो. काटे कधी काढणार आर्य? संध्याकाळी. बरं, संध्याकाळी म्हणजे तो त्याच्या हवा निघून जाणार नाही, सुकतात आणि आवाज पण येत नाही बरोबर. मग कौसू तुला दादा आर्य देतो की नाही आमट्या वाजवायला? देतो ना. हा, नाही तर मारामारी करायची. हा हा आई, होय होय. रुद्र तुला बारी बारीक दिला नाही, तुम्ही दोघं जण गेलो होतो ना? होय ना? या मोठ्याच रे यार, तुझ्यापेक्षा डबल आहे ती. रात्री कुठं ठेवशील ते मला सांगा. हा, आणि मोकं वगैरे नाही नेत मग? मोका आता मला तोच पर्याय आहे मोक्यांचा. आमट्या तर शक्य नाही, आता देवळात जायचं आहे माडोल वगैरे आणायला. ही झाली आमट्यांची व्हिडिओ. आमट्या म्हणजे काय वगैरे वगैरे. आणि ह्या आमट्या रात्री आहेत ना, होळीला जेव्हा आग लावतात ना तेव्हा त्या होळीमध्ये टाकतात आणि त्या गरम झाल्याच्या नंतर मग एका दगडीवर पातळीवर जाऊन आपटतात. तर तीही व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केली आहे, तर चॅनलला व्हिजिट करून बघा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व कळेल की कसं काय असतं वगैरे. तर त्या रात्रीच्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू आता ॲड करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओत किती मजा येणार आहे. तर तो प्रिव्ह्यू बघा, जर प्रिव्ह्यू आवडला तर चॅनलला जाऊन ती व्हिडिओसुद्धा बघा. मग सगळ्यात आता बेस्ट काय असतो? पुसरी. हा, पुसरी पण एक असते. आमटीने मोका बेस्ट असतो. मग डिंडा का नाही? डिंडा पण बेस्ट असतो. सगळ्यात चांगला काय? आमटी, मोक. डिंडा का नाही? हा त्याचा वाजत नाही, भात्या बित्या उडतो सांगा ना. सुधीर काका, हा काय दोन दोन टावलं नेता हो? एकदाच भारा ना काय हो? आणि ह्या पोरग्याला काय केला हो तुम्ही? ह्या बिंदास उड्या उड्या मारतोय तिकडं, काय टुपय पण नाही ह्याच्या. हा दोन दोन टावलं का आणता?
अहो फायदा नाही, बरोबर आहे. मग तुम्हाला नंतर तुमच्या आठवणी जागे कोण करेल ह्या? मग तुम्ही उद्या परवा व्हिडिओ बघाल तर बोला बबलून काहीतरी केला ना यार. इकडे काका चंदू काका आणि काशीराम काका हे करतायत, नारळ वगैरे सोडतायत. तर शेवटच्या होळीला आणि पाचव्या होळीला नारळ देण्याची प्रथा आहे. तर आज शेवटची होळी आहे तर सुद्धा नारळ आहे. तर हे काही जणांनी व्यवस्थित दिले नाहीत ना, तर ते सोलतायत पूर्ण. वरडी म्हणजे काय असतं, गवताचा जो गट्टा करतात त्याला वरडी असं म्हटलं जातं. आणि जे काही टावले असतात, टावले तोडून एकट्टा गट्टा करतात त्याला भारे असं म्हणतात. जसं की हा समोर जो आहे भार आहे आणि ही आहे ती वरंड आहे. अशी आगीत टाकायची ना आणि इथे येऊन जोरात आपटायची, आवाज येतो ना. हा ओके ओके ठीक आहे. आपण नंतर रिअल मध्ये दाखवूया काय, चालेल ना?
सण होळीचा आहे, होलजाव सजवलेला आहे.
हो रे हो
काय आडामोडायचा दूर कर, असे आनंद दिवस दाखव.
हो.
मानग्यावर मानगा डुलो आमची शिमगा शिमग्या.
हो. भक्तीताई तू पण वाजवतेस? संचित मस्त आवाज आला हा, पार एक नंबर. अरे गौरव एक नंबर पॉवरफुल. फुसुक कोण रे तो पर. आणि चोरायच्या कशा असतात ते तुम्हाला मी दाखवत होता. हे बघा, आता खूप वेळ बसलोय तुम्ही इथं. असा आहे जायचा, हात टाकायचा, आयच्या आला फाटा गावला. ही बघा, ही माझी काय अरे झालीच नाही. अरे ती टाक टाक ताई दादा टाक.